तर निश्चितच आदिशक्ती दुर्गा भवानी आणि अखंड महाराष्ट्राचं असलेला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं असेल तर याच महाराष्ट्रातील मराठी माणसाला मरावं कसं शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभि विनम्र अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थाने या सातिर्जेच्या क्रीडा नगरीमध्ये उपस्थित सर्व कबड्डी खेळाडू, कबड्डी मायबाप रसिक वर्ग, पंच कमिटी आणि उपस्थित मान्यवर यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि घेऊन वळतो पुन्हा एकदा मैदानाकडे. यावेळेस मैदान क्रमांक एक वर धावी रोहा विरुद्ध श्री गणेश शिर्की असा सामना आपल्याला बघायला मिळतो. दोन्ही मातब्बर संघ आमने सामने येऊन ठेपलेले आहेत. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती मध्यंतर होतो, पूर्वार्ध होतो. मध्यंतरापर्यंत सामना नऊ आणि आठ एका गुणाची आघाडी निश्चितच धावी रोहा संघाकडे असेल, त्याची प्रतिस्पर्धी संघाने नोंद घ्यावी. त्यानंतर दुसरा पुकार देतो मैदान क्रमांक एक करिता आपण सज्ज व्हा.
नऊ आठ, नऊ आठ.
शिवाई बांधण विरुद्ध जय बजरंग बेली आपल्यासाठी सेकंड कॉल, दुसरा पुकार असेल. शिवाई बांधण जय बजरंग बेली. चला मित्रांनो, पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असेल. कोणत्याही संघाने त्या ठिकाणी पंचांशी हुज्जत घालू नका, आपल्याला विनंती असेल त्या ठिकाणी.
चढाईसाठी पुन्हा एकदा गौरव नाईक आपल्याला बघायला मिळतोय. तीनास एक समीकरण असेल. ही उत्तरार्धातली पहिली चढाई. पूर्वार्धापर्यंतचा खेळ आपण खेळ संपलेला आहे. पूर्वार्धापर्यंत एक गुणाची आघाडी निश्चितच धाबी रोहा संघाकडे असेल. आता मात्र प्रत्युत्तरा दाखल एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. चढाईसाठी सज्ज. नक्कीच आता मात्र श्री गणेश शिर्की संघ थोडासा बुचकळ्यात पडतोय, परंतु कमबॅक होईल यामध्ये शंका नाही. नक्कीच समीर मात्र एक एक्सपिरियन्स कबड्डी प्लेअर या रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू डोलवी संघाच्या माध्यमातून आपल्याला खेळताना बघायला मिळतो. तुझ्यासाठी इतकंच सांगेल की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावे लागेल, छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावे लागेल, येणाऱ्या प्रत्येक संकटास भिडावं लागेल. अरे मित्रा, जिंकल्यावर गर्दी होईलच, जिंकल्यावर गर्दी होईलच रे मित्रा, परंतु संघर्ष हा तुला एकट्यालाच करावा लागेल, परंतु संघर्ष हा तुला एकट्यालाच करावा लागेल. यावेळेस लोण्या पवित्रा चढतोय आणि चढाईसाठी लगेच सज्ज होते मंथन मात्रे बघूया.
हॅलो हॅलो. आताच्या ठिकाणी आदरणीय सन्माननीय श्रीयुत राजाभाऊ ठाकूर साहेब त्यांच्या समवेत सन्माननीय आमच्या प्राची ठाकूर मॅडम, आमचे सम्राट सर, सन्माननीय सुचीजी थळे या सर्वांना विनंती करतो की आपण विचार मंचावर स्थानापन्न व्हायचं. या ठिकाणी सुरुवातीलाच राजाभाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभमला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन वर देखील त्या ठिकाणी मध्यंतर होते, पूर्वार्ध होते.
आपली
दुसरा पुकार असेल T.B.M Karavi विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा. आपण तयारीत राहा. T.B.M Karavi विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा आपल्यासाठी दुसरा पुकार मैदान क्रमांक दोन करिता.
धन्यवाद. या ठिकाणी शुभमला वाढदिवस शुभेच्छा देऊन झाल्यानंतर मी राजाभाऊंना विनंती करेन की आपण विचार मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच प्राचीताई आपल्याला विनंती, सुचीजी थळे सम्राट आपल्याला विनंती.
हम्म, एक मॅच बघतोय शेतीला. ना, हा टेम्पो आणला. ठीक आहे. हां. हम्म, हम्म. खिडकी खिडकी. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे.
हॅलो, या ठिकाणी आत्ताच आपण पाहतोय या स्पर्धेसाठी त्यांचं खूप मोठं सहकार्य असतं. मागील सातत्याने अनेक वर्ष आपण बघतोय की सातीर्जेच नव्हे कुठेही सर्व प्रकारच्या स्पर्धा असल्या की अगदी आवर्जून उपस्थित असतात आणि खूप मोठं योगदान त्यांचं असतं. वरिष्ठ उपाध्यक्ष रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी आदरणीय सन्माननीय श्रीयुत राजाभाऊ ठाकूर साहेब आज या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान केला जातोय. मी शुभम आपणास विनंती करतो, या ठिकाणी मी शुभम आपणास विनंती करतो की आपण राजाभाऊंचा यथोचित स्वागत सन्मान करायचा आहे. आणि सचिनजी परब माजी अध्यक्ष अलिबाग रेवस पंचक्रोशी आणि कबड्डी याचे माजी अध्यक्ष आणि बैलगाडी संघटनेचे सुद्धा पदाधिकारी आहेत ते सचिनजी परब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय सन्माननीय राजाभाऊ यांच्या या ठिकाणी तसेच युवा नेते आदरणीय सन्मान.
या ठिकाणी आपण एक दिग्गज नियोजक पाहतोय आणि दिग्गज नियोजक पाहत असताना खऱ्या अर्थाने खेळाडूच्या तिसरी चढाई यावेळेस मात्र आणि रिटर्न जबाबदारी.
दादा दादा
सहाच एक समीकरण यावेळेस वा what a catch, जबरदस्त पकड त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते श्री गणेश शिर्की संघाच्या माध्यमातून.
हॅलो हॅलो सन्मान्य सज्जादजी सय्यद या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सज्जादजी सय्यद.
चार बोनस प्लस चार पाच पाच. अरे स्कोर बघ काय, टाय मॅच आहे सोळा सोळा. मागच्या दिसणार नाही रे, मागच्या बॉम्ब
ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, नाही तर पाठी वा, खाली बसा, नाही तर पाठी वा, खाली बसा, खाली बसा.
दादा दादा
मित्रांनो, एका चढाईमध्ये या ठिकाणी जबरदस्त कामगिरी आपल्याला बघायला मिळते मंथनच्या माध्यमातून.
लाईव्ह आहे,
सामना पुन्हा एकदा बरोबरीवर येतोय. या सामन्यामध्ये पाच पाच चढाई आपल्याला बघायला मिळतील का?
टाय आहे टाय सोळा सोळा.
नक्कीच बघायला मिळालं तर रसिकांच्या टाळ्यांचा आपल्याला गजर या ठिकाणी मैदानामध्ये बघायला मिळेल.
चला मित्रांनो, पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणे ही एका सच्चा खेळाडूची ओळख आहे मित्रांनो. चला चला मित्रांनो, आपण जर कबड्डी सारखा खेळ खेळतोय तर आपण या मातीशी प्रामाणिक असणं अत्यंत गरजेचं आहे. खेळाडू बंधूंनो लक्ष असू द्या, जर आपण कबड्डी सारखा खेळ खेळतोय तर आपण या मातीशी प्रामाणिक असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर विजयाचे झेंडे या मातीमध्ये आपण मिरवतो ना, तर पराभवाचे चटके सहन करण्याची ताकद देखील हीच माती आपल्याला देत असते. याच मातीचे शिलेदार पुन्हा एकदा मैदानामध्ये गरजताना आपल्याला बघायला मिळत आहे. मैदान क्रमांक एक करिता शेवटची चार मिनिटे, तिसरा व अंतिम पुकार, शिवाई बांधण विरुद्ध बजरंग बेली. आपण तयारीत राहा, आपल्यासाठी थर्ड अँड फायनल कॉल आपण मैदानाच्या गेटकडे जा. शिवाई बांधण विरुद्ध बजरंग बेली.
आता झालेल्या मान्यवर आणि कबड्डी मायबाप रसिकांना सांगेन, माजी आमदार स्वर्गीय गुरुशंकर ठाकूर स्मृती चषक दोन हजार पंचवीस श्री स्वयंभू गणेश मित्र मंडळ, जय भवानी क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ Satirje अलिबाग आयोजित आणि शुभम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही भव्य दिव्य अशी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. सर्व सहभागी संघांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीने वारंवार धन्यवाद देईन, कारण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक संघ आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारण आपण सर्वजण आला नसता तर या स्पर्धेला कुठलाच अर्थ उरला नसता. मात्र आपण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाता आणि आज या अलिबाग नगरीतील सातिर्जे नगरीमध्ये सुद्धा आपण येऊन खऱ्या अर्थाने या स्पर्धेला वेगळी शोभा आणलेली आहे, रंगत आलेली आहे. त्याच्यामुळे सर्व सहभागी संघांना मी आयोजकांच्या वतीने आणि तमाम कबड्डी मायबाप रसिकांच्या वतीने वारंवार धन्यवाद देतोय, कारण दिग्गज असे अनेक संघ आज या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. एक वेगळी पर्वणी कबड्डी मायबाप रसिकांसाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये सोळा दिग्गज संघ आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपला एक वेगळा दबदबा निर्माण करणारे हे सोळा संघ आणि त्याच्यातील दिग्गज असे खेळाडू. पुन्हा एकदा वळतोय आपण ओंकारकडे.
बघा मित्रांनो, अटीतटीची झुंज आपल्याला मैदान क्रमांक एक वर बघायला मिळते. चला मैदान क्रमांक दोन वरचा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी आपण लगेचच ताबा घ्या. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध T.B.M Karavi. Shri Vitthal Koparpada विरुद्ध T.B.M Karavi. आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या.
बघा, खऱ्या अर्थाने एक जबरदस्त कडवी झुंज आपल्याला त्या ठिकाणी मागे मैदानावरती बघायला मिळते. दोन्ही मातब्बर संघांच्या मध्ये ही झुंज खऱ्या अर्थाने कोणता संघ कोणत्या क्षणी विजय धारण करेल हे आपण सांगू शकत नाही. चढाईसाठी यावेळेस असेल मंथन मात्र चारास एक समीकरण डीप रेड करावी लागेल जर यशस्वी व्हायचं असेल.
या ठिकाणी मी
बघूया कितपत प्रयत्न करतोय, प्रयत्न चांगला परंतु गौरव नाईक, वा what attacking defence by team Dhavi sports club Roha. जबरदस्त खेळ आपल्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतोय.
या ठिकाणी मी राजाभाऊ आपल्याला धन्यवाद देतोय. आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतोय.
एकोणीस सतरा.
तसेच सन्माननीय प्राचीताई आपणासही धन्यवाद, सम्राट आपणासही धन्यवाद, आपला अमूल्य वेळ आपण या ठिकाणी दिलात.
नक्कीच एक सुंदर खेळ या ठिकाणी बघा. चला मैदान क्रमांक दोन रिकाम आहे, त्या ठिकाणी आपण लगेच ताबा घ्या. Vitthal Koparpada T B M Karavi, Vitthal Koparpada T B M Karavi आपण लगेच ताबा घ्या. चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन रिकाम आहे, त्या ठिकाणी आपण लगेच ताबा घ्या. श्री विठ्ठल कोपरपाडा टीबीएम कारावी.
आता जो ग्राउंड नंबर दोन वर सामना झाला तो बारा गुणांनी जलमान भेरण संघाने जिंकलेला अभिनंदन. प्रतिस्पर्धी संघ पेण येथील शिवशंभो पाटणेश्वर यश पाटील हा उत्कृष्ट खेळाडू म्हणून निवडलेला या सामन्यामध्ये. यश, आपण आपलं या ठिकाणी किताब घेऊन जायचा. यश लवकर यायचा प्लीज, आपणास विनंती.
आता मात्र खऱ्या अर्थाने अटीतटीची झुंज एकवीस सतरा, नाममात्र चार गुणांचा फरक असेल दोन संघांमध्ये. काही मिनिटं शिल्लक असून देखील कमबॅक करण्यासाठी एक तीस सेकंदाची रेड देखील बाकी असते, परंतु यावेळेस एक सुंदर मैदान क्रमांक दोन कडे टीबीएम विठ्ठल कोपरपाडा वारंवार पुकार दिला जातोय.
आता मात्र वेळ काढ थोडं आजमावलं जाईल, कारण काही गुणांची आघाडी ही अंतिम क्षणी येणे निश्चितच मित्रांनो फार आनंददायक असते. ज्या प्रकारे
काय गरज नाही.
रखरखत्या उन्हामध्ये दुपारी आपल्याला एखादा पाण्याचा थेंब मिळतो, तशाच प्रकारे आघाडी असते.
एकर
अंतिम क्षणाची आघाडी फार महत्वाची. सामना संपतो. विजय संघाचे अभिनंदन, पराभूत संघाचे.